ते बंद घरी येतात.
निकृष्ट कामाचा हा आपण नमुना पाहतोय.
अहो,
मी आलोय एरंडोल नगरपालिकेमध्ये आणि या नगरपालिकेमध्ये हे जे पाहतोय मी,
ते बी पाणी तीन दिवस आड पाणी, दोन दिवस आड पाणी, तिसऱ्या दिवशी पाणी यायला पाहिजे.
या हा आहे नगरपालिकेचा हॉल आहे.
पाणी आपण का सोडतो?
हा आपण पाहतोय या हॉलमध्ये अनेक स- नगराध्यक्ष, नगरसेवक, मुख्याधिकाऱ्यांच्या बैठका होतात आणि या सभागृहाचं हे काम किती निकृष्ट दर्जाचं आहे याचा हा भन्नाट नमुना आपण पाहतोय.
साहेबांना फोन लावून काय करू? प्रवीण भाऊ.
मोठं ढिलपं या ठिकाणी निघालेलं आहे. कदाचित भविष्यात या सभागृहाला अशीच घरघर लागेल आणि एक दिवस इथल्या आपण पाहत पाहतोय लोखंडी आसारे आपल्याला दिसत आहेत. किती बोगस काम नगरपालिकेने हे केलेलं आहे.
हा, बोल प्रेम. हॅलो. हा,
म्हणूनच मला असं वाटतं नगरपालिकेचा कारभार सध्या वाऱ्यावर.
मी ते तुझं काम करतोय तिकडे. का मग काय?